नमस्कार मंडळी, आपल्याला माहीत आहे का की सुमारे 70 ते 80% वयस्कर लोक दररोज असे काही सुकेमेवे खात असतात जे त्यांच्या आरोग्याला हळूहळू नुकसान पोहोचवत असतात. हे मेवे शरीरामध्ये सूज निर्माण करतात, स्नायू कमकुवत करतात. जसं जसं वय वाढतं तसं तसं चालणं, जिना चढणं किंवा घरात फिरणंसुद्धा आपल्याला अवघड होऊ लागतं. आणि धक्कादायक म्हणजे हेच मेवे लोकांना हृदयासाठी चांगले, कार्बोडायटसाठी उत्तम आणि हेल्दी फॅट्स असं सांगून बाजारामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये विकले जातात आणि ते घेतलेसुद्धा जातात. पण प्रत्यक्षात हेच काही मेवे शरीरामध्ये सूज वाढवतात, सांधेदुखी निर्माण करतात, कोलेस्ट्रॉल बिघडवतात, हृदयावर ताण आणतात आणि हळूहळू आपली स्मरणशक्ती आणि मेंदूचं आरोग्य खराब करतात. यामध्ये एक खास मेवा असा आहे की जो जर तुम्ही वारंवार खाल्ला तर तो रक्तातील साखर वाढवतो, मधुमेहाचा धोका वाढवतो आणि हाडांची ताकदसुद्धा कमी करतो. आणि सगळ्यात भीतीदायक गोष्ट काय आहे माहिती आहे का? हा मेवा बहुतेक सगळ्या वयस्कर लोकांच्या रोजच्या खाण्यात असतोच असतो आणि अजूनही तो कमी कार्बोडायटमध्ये शिफारस केला जातो. पण काळजी करू नका, कारण आज मी तुम्हाला अशाच सुक्या मेव्यांबद्दल सांगणार आहे जे वयस्कर लोकांसाठी धोकादायक ठरू शकतात. सुरुवात करूया अशा मेव्यांपासून जे शरीराला त्रास देतात. त्यानंतर पाहूया आपण 5 असे मेवे की जे खरंच फायद्याचे आहे, जे तुमच्या मेंदू मजबूत ठेवतात, शरीरातील सूज कमी करतात आणि स्नायूंना बळकटीसुद्धा देतात. जर तुमचं वय 60च्या पुढे असेल किंवा तुमच्या घरामध्ये आई, बाबा, आजी, आजोबा यांच्याकडे तुम्ही काळजीपूर्वक लक्ष ठेवत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आणि त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचा ठरेल. आणि शेवटपर्यंत नक्की बघा, त्यांनासुद्धा ऐकवा, कारण यामध्ये चौथ्या क्रमांकाचा एक असा मेवा आहे ज्यात लपलेला आहे एक घटक जो फार कमी लोकांना माहीत आहे, पण तो खूप घातक असतो. चला तर मग मेवे बघायला सुरुवात करूया. पहिला मेवा आहे कडवट बदाम. बदाम म्हटलं की आपल्याला नेहमी वाटतं आरोग्यासाठी खूप चांगला आणि खरंही आहे, पण सगळे बदाम सारखे असतातच असं नाही. काही बदाम कडवट असतात, विशेषतः जे कच्चे खाल्ले जातात आणि ते आरोग्यासाठी धोकादायक ठरू शकतात. सामान्य बदाम पौष्टिक आणि सुरक्षित असतात, पण कडवट बदामांमध्ये अमायग्लॅडिन नावाचं एक रसायन असतं जे आपल्या पचनामध्ये गेल्यावर सायनाईडमध्ये बदलतं आणि सायनाईड हे विषारी असतं. हे आपल्या शरीरातल्या प्राणवायू वापरण्याच्या क्षमतेवर थेट परिणाम करतं. फक्त 4 ते 5 कच्चे कडवट बदाम जर खाल्ले तरी चक्कर, मळमळ, गोंधळ असं काहीतरी विचित्र होऊ शकतं. आणि जर 10पेक्षा जास्त खाल्ले तर तीव्र विषबाधा होऊन आपल्याला रुग्णालयामध्ये जाण्याची वेळसुद्धा येऊ शकते. वय जसं वाढतं तसं आपल्या शरीरातून विषारी घटक बाहेर टाकण्याची ताकदसुद्धा कमी होते, त्यामुळे थोडक्यातही धोका मोठा असतो. हे कडवट बदाम शिजवले, भाजले किंवा प्रक्रिया करून खाल्ले तर ते सुरक्षित असतात, पण काही आरोग्य तज्ज्ञ सांगतात कच्चेच खा, ते नैसर्गिक असतात.
ते खरंच धोक्याचं आहे. कडवट बदाम अनेकदा जर्दाळूच्या बी म्हणून विकले जातात किंवा काही ठिकाणी डिटॉक्ससाठी वापरा असंही सांगितलं जातं. पण लक्षात ठेवा, सायनाईडमध्ये कोणतंही डिटॉक्स नसतं. म्हणून वयस्कर लोकांना जर स्वतःला उत्साही, ऊर्जावान आणि स्वावलंबी ठेवायचं असेल तर हे कडवट बदाम पूर्णपणे टाळायला सुरुवात करा. पण ही यादी इथंच थांबत नाही. दुसरा मेवा आहे शेंगदाणे. शेंगदाणे म्हणजे आपल्या घरामध्ये नेहमी असलेला, सहज मिळणारा, कमी खर्चाचा एक खवय्यांचा खास मेवा. कधी भेळीत टाकले जातात, कधी शेंगदाण्याची चटणी बनते किंवा पोह्यांमध्ये टाकले जातात. पण वयस्कर लोकांसाठी मात्र ते जरा काळजीपूर्वक वापरायला हवे. खरं म्हणजे शेंगदाणे सुके मेवे नाहीत, ते कडधान्य आहे आणि मातीतच उगम पावतं. म्हणून त्यांच्यावर सहजपणे बुरशीचा प्रादुर्भाव होऊ शकतो आणि त्यातून ॲफ्लाटॉक्सिन नावाचं विषारी घटक तयार होऊ शकतं, जो शरीरासाठी खूप म्हणजे खूप घातक असतो. या विषारी घटकामुळे शरीरातल्या पेशींना हानी पोहोचते, रोगप्रतिकारशक्ती कमकुवत होते आणि हळूहळू काही गंभीर आजार जसं की कर्करोग असेल तर हे होण्याचा धोका वाढतो. वय वाढलं की आपलं शरीर अशा विषारी गोष्टी आधीसारखं लवकर बाहेर टाकू शकत नाही आणि म्हणूनच जरी पूर्वी शेंगदाण्यांमुळे कधी हा त्रास झाला नसेल तरी आता ते यकृतावर ताण देऊ शकतात, सतत थकवा जाणवू शकतो आणि शरीरामध्ये सौम्य सूज राहू शकते जी लक्षातही येत नाही. त्याचबरोबर शेंगदाण्यांमध्ये ओमेगा-6 फॅटी ॲसिड भरपूर प्रमाणामध्ये असतं. शरीराला हे थोड्या प्रमाणात हवं असतं, पण ते जास्त झालं की शरीरामध्ये ओमेगा-3 आणि 6चा समतोल बिघडतो. यामुळे शरीरामध्ये सूज वाढते आणि त्या सुजेमुळे सांधेदुखी, थकवा, रक्ताभिसरण मंद होणं आणि स्मरणशक्ती कमी होणं अशा अनेक समस्या सुरू होतात. आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर तुम्ही रक्त पातळ करणारी गोळी घेत असाल तर हे अजूनच गंभीर ठरू शकतं. शेंगदाण्यांमध्ये व्हिटॅमिन के असतं, जे अशा औषधांच्या परिणामामध्ये अडथळा आणू शकतं आणि त्यामुळे रक्ताच्या गाठी होणं किंवा अचानक रक्तस्राव होण्याचा धोका वाढतो. आता तुम्ही म्हणाल की शेंगदाण्यांपासून बनवलेलं पीनट बटर तरी चालेल का? तर नाही. बाजारामध्ये मिळणारं बहुतांश पीनट बटर हे साखर, मीठ आणि जाडजूड तेलांनी भरलेलं असतं. हे सगळं एकत्र केल्यावर रक्तदाब वाढतो आणि हृदयावर सतत ताण येतो. म्हणून जरी शेंगदाणे प्रोटीनचा स्वस्त आणि सोपा स्रोत वाटत असले तरी वयोवृद्धांसाठी ते हळूहळू शरीराची ऊर्जा कमी करणारे, हालचाल मंदावणारे आणि आरोग्यावर घाला घालणारे ठरू शकतात. आता पुढे जाण्याआधी मला एक गोष्ट जाणून घ्यायची आहे की तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहत आहात, तुमचं आरोग्य कसं आहे, तुमचं वय काय आहे, खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमचं हे सांगणं मला खूप आवडतं. तिसरा मेवा आहे मॅगडेमिया नट्स. मॅगडेमिया नट्स हे दिसायला छान, चवीला गोडसर आणि मलईदार वाटतात, पण वयोवृद्धांमध्ये हे नट्स स्नायूंचा कमजोरपणा आणि शरीर दुरुस्त होण्यात अडथळा निर्माण करतात. या नट्समध्ये फॅट्स खूप खूप असतात, पण त्यात प्रोटीन आणि फायबर फार कमी असतं. स्नायू टिकवायला आणि शरीर मजबूत ठेवायला हे दोन्ही घटक खूप महत्त्वाचे असतात.
जेव्हा हे घटक मिळत नाही तेव्हा शरीर नव्या पेशी तयार करू शकत नाही. त्याचा परिणाम असा होतो की पाय थकतात, हालचाल कमी होते, शरीर दुरुस्त होण्यासाठी जास्त वेळ लागतो आणि हळूहळू कमकुवती तरीसुद्धा वाढते. शिवाय या नट्समध्ये कॅलरीसुद्धा खूप असतात. जर तुम्ही दिवसभर बसूनच असाल, फारसे चालत नसाल तर वजन वाढायला लागतं आणि ते वाढलेलं वजन सांध्यांवर ताण देतं. मग जिने चढणं, फेरफटका मारणं सुद्धा त्रासदायक होऊ लागतं. त्यात भर म्हणजे बाजारात मिळणारे बहुतांश मॅकडेमिया नट्स जळजळीत तेलात भाजलेले असतात आणि त्यावर भरपूर मीठ शिंपडलेलं असतं. हे दोन्ही सांधेदुखी वाढवतात आणि रक्ताभिसरण बिघडवत असतात आणि विशेषतः हे वयोवृद्धांमध्ये जास्त आढळतं. चौथा मेवा आहे पाईन नट्स. हे मेवे दिसायला लहान, गुळगुळीत आणि साधे वाटतात. कधीकधी महागड्या सॅलडवर पसरलेले दिसतात किंवा पेस्तो सॉसमध्ये वापरले जातात. पण ह्या लहान बिया वयोवृद्धांसाठी अदृश्य धोका बनू शकतात. पाईन नट्सचे सर्वात मोठं नुकसान म्हणजे ते औषधांमध्ये अडथळा आणू शकतं. ते रक्तदाबाची औषधं, कोलेस्ट्रॉल कमी करणाऱ्या गोळ्या, हृदयाचे ठोके सांभाळणाऱ्या औषधांवर परिणाम करू शकतात. या नट्समुळे औषधांचं शरीरामध्ये शोषण बदलतं. त्यामुळे कधी रक्तदाब अचानक वाढतो तर कधी हृदयाच्या ठोक्यांचा ऱ्हास वेग वाढतो किंवा कधी रक्तगाठी किंवा रक्तस्राव होण्याची सुद्धा शक्यता निर्माण होते, विशेषतः जे लोक अनेक औषधं एकत्र घेतात त्यांच्यासाठी. 2022मध्ये फ्रॉन्टायर इन न्यूट्रिशन या आंतरराष्ट्रीय आरोग्य जर्नलमध्ये प्रकाशित झालेल्या अभ्यासातही असं नमूद केलं आहे की पाईन नट्समध्ये असलेलं पिनोलेनिक ॲसिड नावाचं घटक यकृतामधून औषधाचं शरीरावर कसं परिणाम करतं हेच बदलून टाकतं आणि हे डॉक्टरलाही लक्षात येत नाही. या सगळ्यात भीतीदायक गोष्ट अशी आहे, पाईन नट्सचा उल्लेख फारच कमी वेळा आहारामध्ये टाळावेत अशा गोष्टींमध्ये केला जातो. बहुतेक लोक, अगदी काही डॉक्टरही हे लक्षात घेत नाहीत की हे छोट्या बियासुद्धा औषधाच्या परिणामामध्ये अडथळा आणू शकतात. पण गोष्ट इथंच थांबत नाही. पाईन नट्स खाल्ल्यावर काही लोकांना एक अजब त्रास होतो. याला पाईन माउथ असंही म्हटलं जातं. या अवस्थेमध्ये हे नट्स खाल्ल्यावर तोंडात धातूसारखी किंवा कडवट चव तयार होते, जे काही तास नाही तर कधी कधी 3-4 दिवस तर एखाद्या वेळी आठवडाभर सुद्धा तोंडात राहते. आधीच ज्यांना भूक कमी लागते किंवा मग ज्यांचं वजन कमी होतंय अशा वयोवृद्ध लोकांसाठी ही अडचण खूपच गंभीर होऊन जाते, कारण त्यामुळे खाण्याची इच्छाच उरत नाही, ताकद कमी होते आणि कोणताही आजार किंवा दुखापत झाली असेल तर त्यातून सावरायला सुद्धा वेळ लागतो. पाईन नट्समध्ये पॉलिअनसॅच्युरेटेड फॅट्स भरपूर असतात आणि हे फॅट्स लवकर खराब होतात. एकदा का ते खराब झाले की त्यातून मेंदूचं वय वाढवणारे, रक्तवाहिन्या अडथळ्यांनी भरवणारे आणि सांधेदुखी वाढवणारे घटक तयार होतात. आणि हे नट्स जर जुने असतील तर त्यांचा दुष्परिणाम आणखी वाढतो. तसंच हे नट्स लहान आणि गुळगुळीत असतात, त्यामुळे जे लोक थोडं कमी चावू शकतात किंवा मग ज्यांचं तोंड कोरडं राहतं अशांसाठी गिळताना श्वासनलिकेमध्ये अडकण्याचा धोका निर्माण होतो. वयोवृद्धांमध्ये ही समस्या नेहमी जास्त दिसते. म्हणूनच जरी पाईन नट्स दिसायला आकर्षक आणि पौष्टिक वाटत असले तरी ह्या छोट्या बिया तुमच्या औषधांच्या परिणामामध्ये अडथळा, मेंदूच्या कार्यक्षमतेवर घाला आणि भुकेवरती परिणाम करू शकतात. पण आता थोडंसं दिलासादायक काहीतरी मी तुम्हाला सांगणार आहे.
सगळेच सुकेमेवे घातक नसतात. खरं तर काही मेवे असे असतात जे याच्या उलट नेमकं असतात. स्मरणशक्ती वाढवतात, हृदयाचं संरक्षण करतात आणि वयानुसार पायातली ताकद टिकवून ठेवतात. त्यांची नावं मी तुम्हाला पुढे सांगणार आहे आणि ती प्रत्येक वयस्कर व्यक्तीने आपल्या आहारामध्ये समाविष्ट करायलाच हवीत. पण त्याआधी एक असा मेवा पाहूया जो आपल्या सर्वांना अतिशय प्रिय आहे. सौम्य चव, मलाईदार पोत आणि आकर्षक दिसणारा, पण तुमच्या हाडांसाठी फार मोठा धोका तो बनू शकतो. असा कोणता मेवा आहे पाचवा? तर तो आहे काजू. काजू म्हणजे आपल्या घरी दिवाळीत, लग्नसराईमध्ये हमखास असणारा महागडा पण आवडता मेवा. मलईदार असतो, गोडसर असतो, पोटभर वाटणारा असतो आणि बाजारामध्ये अनेकदा हृदयासाठी फायदेशीर असं सांगून विकला जातो. पण खरं सांगायचं तर वयोवृद्धांसाठी काजू हळूहळू तुमचे हाडं आरोग्य बिघडवू शकतात, कारण काजूमध्ये भरपूर प्रमाणामध्ये ऑक्सलेट्स नावाचं रसायन असतं. हे रसायन शरीरातल्या कॅल्शियमला पचायला अडथळा निर्माण करतं. त्यामुळे शरीराला हाडं मजबूत ठेवण्यासाठी लागणारं कॅल्शियम नीटसं मिळतच नाही. आणि जेव्हा शरीरात पुरेसं कॅल्शियम शोषलं जात नाही तेव्हा हाडं नाजूक, ठिसूळ होऊ लागतात. ही गोष्ट वयोवृद्धांसाठी खूप गंभीर आहे, कारण वयानुसार हाडांची ताकद कमी होतच जाते. त्यात जर थोडीशीही कमतरता झाली तर हाडं लवकर फ्रॅक्चर होऊ शकतात, चालताना तोल जातो, हालचाल मर्यादित होते आणि या सगळ्यामुळे पुनर्बलनाचा काळ वाढतो. पण एवढ्यावर गोष्ट थांबत नाही. काजूमध्ये इतर सुक्या मेव्यांपेक्षा कार्बोहायड्रेट्स जास्त असतात, जे वयोवृद्धांमध्ये अचानक रक्तातील साखर वाढवतात. जे लोक प्री डायबेटिक किंवा मग डायबेटिक आहेत त्यांच्यासाठी हे धोकादायक ठरतं. ही साखरवाढ तुमच्या पायांमधल्या बारीक रक्तवाहिन्यांवर परिणाम करते. त्यामुळे रक्तप्रवाह कमी होतो, पाय बधीर वाटतात आणि जखमा हळूहळू भरून येतात. शिवाय काजूमुळे मूत्रपिंडामध्ये खडे तयार होण्याचा सुद्धा धोका असतो. तेच ऑक्सलेट्स मूत्रपिंडामध्ये साठून लागतात आणि जर तुम्ही पाणी कमी प्यायलात तर ही समस्या गंभीर होऊ शकते. आणि पाणी कमी पिणं ही एक सामान्य सवय वयोवृद्धांमध्ये असतेच असते. एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे काजू गुळगुळीत आणि घट्ट असतात. ज्यांचं तोंड कोरडं राहतं आणि दातांची ताकद कमी आहे त्यांच्यासाठी हे गिळताना अडचण निर्माण करू शकतात. कधीकधी श्वास घ्यायच्या नळीमध्ये सुद्धा ते अडकू शकतात. म्हणूनच जरी काजू म्हणजे श्रीमंतीचं प्रतीक, चविष्ट आणि आकर्षक वाटत असले तरी ते हळूहळू तुमच्या हाडांना, मज्जातंतूंना, मूत्रपिंडाला आणि आरोग्याला नुकसान पोहोचवतात. जर तुम्ही वयाच्या प्रत्येक टप्प्यावर विचारपूर्वक आणि आरोग्यदायी खाण्याचा प्रयत्न करत असाल तर हा मेवा तुमच्या यादीतून काढून टाकणं योग्य ठरतं. आता एक महत्त्वाची आनंदाची बातमी. जसं मी तुम्हाला आधी सांगितलं, काही सुके मेवे आरोग्य खराब करतात, पण काही सुके मेवे असतात जे तेच आरोग्य परत मिळवून देतात. आता आपण पाहणार आहोत असा एक खास मेवा ज्यात मेंदूला धार देणारे, हृदयाचं रक्षण करणारे आणि पायांना ताकद देणारे नैसर्गिक घटक भरपूर आहेत, जे तुमचं आरोग्य वय वाढतानाही मजबूत ठेवतात. हे असे काही सुकेमेवे आहेत जे प्रत्येक वयोवृद्धाने आपल्या आहारामध्ये, रोजच्या आहारामध्ये आवर्जून समाविष्ट करायला हवेत.
पहिला मेवा आहे चेस्टनट. इतर सुक्या मेव्यांप्रमाणेच वाटणारा हा मेवा थोडा वेगळा आहे. चेस्टनटमध्ये फॅट्स खूप कमी असतात आणि त्याऐवजी कॉम्प्लेक्स कार्बोहायड्रेट्स आणि फायबर भरपूर असतं. याचा फायदा असा की शरीराला हळूहळू आणि सतत ऊर्जा मिळते, पोट भरल्यासारखं वाटतं आणि पचन व्यवस्थित राहतं, आणि तेही शरीरावर भार न टाकता. यात एक खास गोष्ट म्हणजे चेस्टनटमध्ये व्हिटॅमिन सी भरपूर असतं, जे बहुतेक सुक्या मेव्यांमध्ये नसतंच. तसंच व्हिटॅमिन ई आणि अँटीऑक्सिडंटही असतात, जे शरीरातील सूज कमी करतात आणि वयानुसार स्नायूंना कमकुवत होण्यापासून वाचवतात. एका अभ्यासामध्ये असं दिसून आलं की नियमित चेस्टनट खाल्ल्यामुळे रक्तातील साखर नियंत्रणात राहते आणि वाईट कोलेस्ट्रॉल कमी होतो. त्यामुळे ज्येष्ठांचं हृदय आणि शरीराचं चयापचय योग्य राहावं यासाठी हे चांगला पर्याय आहे. हा मेवा भाजून खाण्यास अतिशय चविष्ट लागतो. त्याचं पीठ करूनही वापरता येतं किंवा मग भात, उपमा, पुलाव यासारख्या पदार्थांमध्ये चिरूनसुद्धा टाकता येतो. पण लक्षात ठेवा, इतर सुक्या मेव्यांप्रमाणे तो टिकत नाही, म्हणून तो हवाबंद डब्यामध्ये थेट फ्रीजमध्ये ठेवावा. मी स्वतः भाजलेला चेस्टनट गरम मूग, ज्वारीच्या किंवा सातूच्या भाकरीसोबत खाते. फारच स्वादिष्ट आणि शरीराला बळ देणारा प्रकार आहे. तुम्ही कसा खाता खाली कमेंटमध्ये लिहा. आपल्याला वेगवेगळे उपाय एकमेकांसोबत शेअर करता येतील. दुसरा मेवा आहे बदाम. बदाम म्हणजे केवळ कुरकुरीत खाणं नाही, तर ती एक अशी सवय आहे जी तुमचं संपूर्ण आरोग्य मजबूत ठेवू शकते. विशेषतः वय वाढत असताना बदामात भरपूर कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि शरीरासाठी चांगले फॅट्स असतात, जे हाडं, स्नायू, हृदय आणि मेंदू या सर्वांसाठी उपयोगी आहेत. वय 60च्या पुढे गेलं की हाडांची ताकद आपोआप कमी होऊ लागते आणि मग फक्त एखाद्या पावलात सुद्धा फ्रॅक्चर होऊ शकतो. पण बदाम हे टाळण्यासाठी एक साधा आणि प्रभावी उपाय आहे. बदामामध्ये असलेलं कॅल्शियम हाडं मजबूत करतं आणि मॅग्नेशियम त्याचं शरीरामध्ये योग्य शोषण होईल याची खात्री करतं. म्हणजे ते हाडांपर्यंत पोहोचतं, नसांमध्ये साचून राहत नाही. फक्त हाडांसाठीच नाही, तर बदाम स्नायूंना टिकवून ठेवतात. यामध्ये वनस्पतीजन्य प्रोटीन आणि चांगले फॅट्स असतात, जे स्नायूंचं रक्षण करतात. हे महत्त्वाचं आहे, कारण वय वाढल्यानंतर पडणं, घसरणं हे अशक्तपणामुळेच घडतं. जर्नल ऑफ न्यूट्रिशनमध्ये छापून आलेल्या एका दीर्घकालीन अभ्यासामध्ये असं आढळलं आहे की जे वृद्ध लोक नियमितपणे बदाम किंवा असे मेवे खात होते, त्यांचं शरीर अधिक सशक्त राहिलं आणि अशक्तपणा खूपच कमी झाला. बदाम हे फायबरचं नैसर्गिक स्रोत आहे, त्यामुळे पचन चांगलं राहतं, पोट साफ होतं, जे वयस्कर लोकांसाठी फार महत्त्वाचं आहे. त्यामुळे पोट फुगणं, बद्धकोष्ठता यासारख्या गोष्टी कमी होतात आणि ऊर्जासुद्धा टिकून राहते. शिवाय त्यातले चांगले फॅट्स LDL cholesterol कमी करतात, त्यामुळे रक्ताभिसरण सुधारतं आणि स्ट्रोकचा धोकासुद्धा कमी होतो. आणखी एक महत्त्वाची गोष्ट, बदामाच्या सालीमध्ये भरपूर अँटीऑक्सिडंट्स असतात, जे मेंदूच्या वृद्धत्वावर ताबा ठेवतात. म्हणजे स्मरणशक्ती, स्पष्ट विचार आणि लक्ष केंद्रित करणं यासाठी खूप उपयोगी ठरतात. म्हणूनच जर असा एकच मेवा हवा असेल जो हाडं, स्नायू, हृदय, पचन आणि मेंदू यांचं एकत्र रक्षण करतो, तर तो बदाम हा आहे.
पण ही फक्त सुरुवात आहे. तिसरा मेवा आहे अक्रोड. अक्रोड म्हणजे खरंच निसर्गाचं कमाल उदाहरण. बघा ना, ते दिसायलाही लहानसा मेंदू वाटतो आणि त्याचा उपयोगही मेंदूसाठीच. अगदी थेट अक्रोड हे वयोवृद्धांच्या मेंदूच्या आरोग्यासाठी सर्वात फायदेशीर मेव्यांपैकी एक आहेत. यामागचं रहस्य म्हणजे ALA, alpha linolenic acid, जे एक प्रकारचं वनस्पतीजन्य ओमेगा-3 फॅटी ॲसिड आहे. हे मेंदूच्या पेशींना लवचिक आणि मजबूत ठेवतं, जेणेकरून लक्ष एकाग्र राहतं, स्मरणशक्ती साफ राहते आणि विचारशक्ती कमी होत नाही. अक्रोड हे केवळ मेंदू मजबूत करत नाहीत, तर ते संरक्षणही करतात. यामध्ये पॉलिफेनॉल्स नावाचं घटक असतं, जे मेंदूत होणारी सूज, ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस यावर ताबा ठेवतं आणि त्यामुळे वय झाल्यावर मेंदू झपाट्यानं कमकुवत होत नाही. अक्रोडामध्ये असलेले अँटीऑक्सिडंट्स काहीसे खास असतात. हे थेट मेंदूपर्यंत पोहोचतात, कारण ते मेंदू आणि रक्त यांच्यामधील संरक्षणाची भिंत पार करू शकतात आणि मग मेंदूतील पेशींना अशा घातक गोष्टींपासून वाचवतात ज्या स्मरणशक्ती कमी होण्याचं आणि मेंदूचा वेग कमी होण्याचं कारण बनतात. Journal of Nutrition Health and Ageing या नियतकालिकामध्ये प्रसिद्ध झालेल्या एका अभ्यासामध्ये असं दिसलं आहे की जे ज्येष्ठ लोक नियमित अक्रोड खात होते त्यांची स्मरणशक्ती आणि विचारशक्ती इतरांपेक्षा चांगली राहिली. म्हणजेच अक्रोड ही एक साधी सवय असूनही त्याचे फायदे मोठे आहेत आणि हे फायदे फक्त मेंदूपर्यंत मर्यादित नाही. अक्रोडामध्ये आर्जिनिन नावाचं एक अमिनो ॲसिड असतं, जे शरीरामध्ये रक्तप्रवाह सुधारतो. त्यामुळे स्नायूंना पुरेसं ऑक्सिजन मिळतो आणि ते मजबूत राहतात. याशिवाय अक्रोडांमध्ये मेलाटोनिन नावाचं नैसर्गिक संयुगही असतं, जे झोप चांगली होण्यासाठी मदत करतं आणि झोप हीच तर ऊर्जेचं, मनस्वास्थ्याचं आणि शरीर सामर्थ्याचं मूळ असतं. आठवड्यातून 2-3 वेळा मूठभर अक्रोड खाल्ले तरी मेंदू, झोप आणि शरीराची हालचाल या सगळ्यावर फायदा होतो. एवढ्या छोट्या मेव्याचा एवढा मोठा उपयोग. चौथा मेवा आहे ब्राझील नट्स. ब्राझील नट्स कदाचित आपल्या घरामध्ये फारसे वापरले जात नसतील, पण हार्मोनचं संतुलन आणि ताकद टिकवण्यासाठी हे अतिशय प्रभावी आहेत. हे सेलेनियम या अत्यावश्यक खनिजाने भरलेले असतात. सेलेनियम म्हणजे आपल्या थायरॉईड ग्रंथींसाठी अत्यंत महत्त्वाचं. थायरॉईडचं काम म्हणजे शरीरामध्ये मेटाबॉलिझम, ऊर्जा पातळी आणि स्नायूंचं आरोग्य योग्य ठेवणं. आणि हे सगळं वय वाढल्यावर सांभाळणं कठीण होतं. खरं तर दररोज फक्त 1-2 ब्राझील नट्स खाल्ले तरी सेलेनियमची गरज पूर्ण होते. अभ्यासातून असं दिसून आलं आहे की ज्यांचं थायरॉईड आरोग्य चांगलं आहे त्यांची हालचाल अधिक सुलभ होते, स्नायू बळकट राहतात आणि रोगप्रतिकारशक्तीसुद्धा सुधारते. ब्राझील नट्स हे पुरुष आणि स्त्रिया दोघांमध्येही टेस्टोस्टेरॉनचं प्रमाण नैसर्गिकपणे टिकवतात, जे वयानुसार कमी होतं आणि त्याचा परिणाम हाडं आणि स्नायूंवर होतो. हे नट्स कच्च्या स्वरूपामध्ये, मीठ नसलेलेच खाणं योग्य आणि एक दिवसाला 2 ते 3 पेक्षा जास्त खाऊ नये, कारण जास्त सेलेनियम आरोग्यासाठी उलट हानिकारक ठरू शकतं. हे नट्स संध्याकाळच्या चहासोबत किंवा दह्याच्या किंवा ओट्सच्या कटोरीमध्ये टाकून खाल्ले तरीसुद्धा शरीराला पोषण मूल्यांचा चांगला पुरवठा होतो. पुढचा घटक आहे पिस्ता. पिस्त्याच्या साली फोडताना मेंदू आणि हात यांचा समन्वय टिकतो, म्हणजे हात डोळ्यांचं कोऑर्डिनेशन आणि बारीक हालचालींचं कौशल्य राखलं जातं, जे वय वाढल्यावर हळूहळू कमी होऊ लागतं. हायपरटेन्शन या प्रसिद्ध आरोग्य जर्नलमध्ये असं नमूद केलं आहे की दररोज पिस्ता खाणाऱ्या लोकांचा सिस्टोलिक रक्तदाब लक्षणीय घटला आहे. हे घडलं होतं पोटॅशियम आणि अँटीऑक्सिडंटच्या शक्तिशाली मिश्रणामुळे. म्हणूनच जर तुम्ही एक असा मेवा शोधत असाल जो हृदय, डोळे, ताकद आणि मेंदू यांचं एकत्रित रक्षण करतो, तर ते पिस्ते आहे. हा सर्वोत्तम पर्याय आहे. बघा, वय वाढणं थांबवता येत नाही, पण वयानुसार येणाऱ्या त्रासांना दूर ठेवण्याचं शहाणपण आपल्या प्रत्येकाच्या हातात आहे. आरोग्याची कमतरता ही नशिबाची नाही, तर चुकीच्या सवयींची परिणती असते. आजपासून योग्य सुक्या मेव्यांची सवय लावा आणि जी तुमचं शरीर, मन आणि चालणं, बोलणं, आठवणं सगळं बळकट ठेवतील. ताकद, स्मरणशक्ती आणि उत्साह हे वयावर नाही तर आहारावरती अवलंबून असतात. आजचा एक छोटा बदल उद्याचं मोठं आयुष्य घडवू शकतो. म्हणून उद्यावर ढकलू नका, ठेवू नका, आजपासूनच सुरुवात करा. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.